आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज. दिनांक 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूर येथील संविधान चौकामध्ये बौद्ध बांधवांच्या वतीनं पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी बौद्ध बांधवांची अलोट गर्दी जमली होती. प्रसंगी दीक्षाभूमी बचाव संघर्ष समितीचे राकेश धारगावे यांची मुलाखत घेण्यात आली. सदर ठिकाणी उत्कृष्ट गायनाचा कार्यक्रम हा बौद्ध बांधवांचं लक्ष वेधत होता. तसेच बौद्ध बांधवांची दीक्षाभूमी नागपूर इथंही डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समता सैनिक दल तर्फे ब्लड फॉर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून 205 बौद्ध अनुयायांनी ब्लड डोनेशन केलंय. त्यामुळे समता सैनिक दल हे ब्लड डोनेशन करून राष्ट्रीय कार्य करत असल्याचं दिसून येत आहे. प्रसंगी कार्यक्रम यशस्वीतेकरता ॲडव्होकेट स्मिता कांबळे व मेयो हॉस्पिटलचे प्रमुख सर्जन डॉक्टर महेंद्र कांबळे, विश्वास पाटील, राहुल गाणार, आनंद पिलेवान, राजेश लांजेवार, आनंद तेलंगा, अरुण भारशंकर, भारत लोखंडे, संघर्ष नाईक, राजू सुखदेवे, अजय बागडे, मुकेश उके, प्रशांत शेंडे, सुनील बोरकर, अपर्णा चौरे इत्यादींचं सहकार्य लाभले. सदर ब्लड डोनेशन कॅम्प करता समता सैनिक दलाचे अनेक स्त्री पुरुष सैनिक हजर होते. प्रसंगी मान्यवरांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सदर मुलाखती आम्ही प्रकाशित करत आहोत. India news R7, Balasaheb Khaire, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
या देशात पहिलं. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आले तर पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. पंजाबराव देशमुख बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब, मी जो विचार केला नव्हता तो तुम्ही आधीच करून टाकलाय. किती तुम्हाला छळलं आम्ही जातीवादापोटी, तरी सर्वात सुरुवातीला तुम्ही आमच्या ओबीसी यांसाठी 340 कलम लिहिली. बाबासाहेब, तुम्ही लई धन्य आहात. बाबासाहेब, तुम्ही लई धन्य आहात. पंजाबराव देशमुख म्हणायला लागले. आणि मग बाबासाहेबांनी मराठ्यांनाही म्हटलं, अरे तुमचंही जरा काहीतरी बघा, उद्या तुमच्यावर अशी पाळी येईल. नाही म्हणे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठी, आम्ही राजे लोक असं. आणि आता एक मराठा लाख मराठा, आता कोण लाख मराठा? तेव्हा तर बाबासाहेब सांगितलं होतं. अरे तेव्हा सांगितलं ना, पण तुम्ही राजे होते. मग राजे लोक काही मागत नाही कुणाला, देत राहता. मग आताही कशाला मागता तुम्ही? देऊन टाका ना जे काही तुमच्या जवळ आहे. जेवढे तुम्ही मराठ्याचे आमदार आहेत ते आमचे करून टाका. जेवढे काही मंत्री तुम्ही आता बनणार आहात मराठ्याचे ते आम्हाला देऊन टाका, काम सरलं. आता कशाला मागता? राजे लोकांनी तुम्ही आहे की नाही? हा, हक्क आरक्षणासाठी कसा समोर झाला, हक्क आरक्षण.
आता राजकारणात झाले, आता राजकारणात झाले सारे बलात्कारी. आता राजकारणात झाले सारे बलात्कारी. आता राजकारणात झाले सारे बलात्कारी. डबल इंजिन सरकार. पाहिलं का तुम्ही पेपर कालचा? वर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, वरती सर्व महापुरुषांचे फोटो भगव्या रंगात आणि खाली या चोरायचे फोटो. कोणत्या चोरायचे? मणिपूर सर्वांना माहित आहे.
हां, तुझं नाव पूर्ण काय आणि इथं कशासाठी आले आहे?
माझं नाव राशी प्रशांत शेंडगे. आज इथे ब्लड फॉर बाबासाहेब हा कॅम्प लागलेला आहे.
बरं, तू कोणत्या संघटनेत काम करते?
समता सैनिक दल, मुख्यालय दीक्षाभूमी, नागपूर.
बरं, तू किती वर्षापासून इथं समता सैनिक दलमध्ये काम करते?
2 वर्षापासून.
बरं, आतापर्यंत किती कॅम्प केले?
आतापर्यंत आमचा कॅम्प दीक्षाभूमीवरती लागला होता. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे आम्ही त्यांना देत होतो. अजून हा माझा सेकंड कॅम्प.
बरं, तुला समता सैनिक दलापासून काय प्रेरणा मिळाली आणि बाबासाहेबाबद्दल कसं काय तुझे विचार आहे या संदर्भात सांग.
माझे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून खूपच चांगले आहे. त्यांनी संघटना स्थापन केली, समता सैनिक दल. मला ही संघटना खूप आवडते.
आता नाही देत आहे, 65 व्या वर्षी नाही देत आहेत विचारलं.
मी दर संडेला इकडे येते.
बरं, पुढं शिक्षण घेत असताना तू समता सैनिक दलाशी संबंधित राहशील का?
हो, मी.
धन्यवाद, तू मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहे.
आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवत असतो आणि सलग 3 वर्ष झाली आणि हे चौथं वर्ष आहे. या दीक्षाभूमीवरून आम्ही स्मारक समिती आणि समता सैनिक दल अत्यंत कष्टाने आणि मेहनतीने हा कार्यक्रम राबवत असतो आणि सर्वात मोठ्या बॅग, मला असं वाटते नागपूरमधला भव्य दिव्यच नाही तर विदर्भामधला भव्य दिव्य असा हा रक्तदानाचा जो अभियान आहे दीक्षाभूमीमधून होत असतं. 2021ला जवळपास 1000च्या वरती आम्ही ब्लड बॅग्स आम्ही या ठिकाणावरून दिलेल्या आहेत आणि येथील जे एकत्रित झालेलं रक्तदान आहे ते फक्त आणि फक्त शासकीय रक्तपेढीला जात असतं. उद्देश असा आहे की मानवतेचा पाठ जो तथागतांचा धम्मडॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला त्यावरती चालण्याचा आपण प्रयत्न करतो. ते हेच की मैत्री, करुणा आणि गरजूंना मदत करणे. कोरोनामध्ये आपण बघितलं असेल की अनेक अनेकांनी रक्ताअभावी आपले प्राण गमावले. त्यावेळेस आम्ही कोविड सेंटरची देखील निर्मिती केली, चॅरिटी कोविड सेंटर. समता सैनिक दलाने देशातील पहिलं कोविड सेंटर उभारलं आणि शेकडोनी निशुल्कमध्ये त्या ठिकाणी पेशंटचे प्राण वाचविले. आणि त्याच धर्तीवरती आम्ही ठरवले की असा एक ब्लड फॉर बाबासाहेब हा उपक्रम आपण सुरू करावा आणि ब्लड फॉर बाबासाहेबचा जन्म हा समता सैनिक दलाच्या माध्यमातून झाला. आज हे विश्वव्यापी अभियान झालेलं आहे. आत्ताच मला फोटो आले अमेरिकेतून देखील, म्हणजे अमेरिकेमध्ये देखील ब्लड फॉर बाबासाहेब राबवण्यात येत आहे. इथे विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पंजाब, नेपाळ, छत्तीसगड, MP अशा अनेक स्टेटमध्ये तेथे लोक #BloodForBabasaheb आता वापरत आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की आपण वैचारिक लोक आहोत आणि आजचा दिवस आपण कसा करायचा आपल्या क्रांती सूर्यास अभिवादन म्हणून, तर रक्तदान देऊन, तर एक अनोखं आदरांजली त्यांना अर्पण करण्यासाठी आम्ही हा उपक्रम चालवत आहोत आणि आता हे चौथं वर्ष आहे.
बरं मॅडम, तुम्ही पेशाने वकील आहात, तर नेमकं या समता सैनिक दलमध्ये कोणतं तुमच्याकडे पद आहे आणि वकील म्हणून तुम्ही काही सामाजिक तुमचं योगदान आहे का? काही केसेस वगैरे हँडल केलं आहे का?
पद म्हटल्यानंतर आम्ही तसं काही पदाला मानत नाही. मी एक सैनिक म्हणून काम करते समता सैनिक दलाची आणि <clears throat> समता सैनिक दल मुख्यालय दीक्षाभूमी सलग, बेटा एक मिनिट, सलग आम्ही जवळपास 8 वर्षापासून सकाळी 7 वाजता आमची या ठिकाणी परेड होत असते. आता एवढे सगळे उपक्रम आम्ही हँडल केलेले आहेत की ते शब्दातही म्हणजे एक्सप्लेन करणं इतक्या कमी वेळामध्ये कठीण नाही. एवढा मोठा कार्याचा आलेख, तर थांबा जरा, एवढा मोठा कार्याचा आलेख समता सैनिक दलाचा आहे. येथील जे 600 विहार तुम्हाला दिसते, जे धार्मिक स्थळं, त्यासाठी न्यायालयीन लढा जो गडकरीने फतवा काढला की जे अनधिकृत धार्मिक स्थळं पाडण्याचा, तो लढा आपण 2 महिने लढवला आणि केवळ विहारच वाचवले नाही तर सोबत मस्जिद, मंदिर, चर्च हे सगळे आपण वाचवले. त्याचं फार मोठं श्रेय हे समता सैनिक दलाला जातं. तो देखील लढा आम्ही लढवलेला आहे. त्याच्यानंतर जेव्हा 2018ला संविधानाची प्रत जंतर मंतरवरती जाळण्यात आली तेव्हा आम्ही अत्यंत व्यथित झालो. आम्ही ॲडव्होकेट्स असल्यामुळे आमच्या दलातील सैनिकांना या ठिकाणी घेऊन बसलो, चिंतन बैठक केली आणि आम्ही असं ठरवलं की आम्हीच हे अभियान राबवायचं. हर घर हर घर संविधान, हर जेब संविधान याला जन्म 2018ला आम्ही दिला. त्याच्यानंतर या सरकारला जाग आली आणि आता घर घर संविधान म्हणून हे त्या ठिकाणी राबवत आहे. पण सांगण्याचं तात्पर्य आहे की सगळी कॉपी ते समता सैनिक दलाची करतात. तर लाखोच्या प्रती आम्ही देशभरामध्ये नो प्रॉफिट नो लॉस, उलट आम्हाला लॉस झालेला आहे, पण आम्ही हे अभियान राबवलेलं आहे. स्वतः संपादित केलेलं ते पुस्तक आहे राजघाटवरती जे सोनिया गांधींनी 2019ला कोविडच्या आधी जिथून प्रस्ताविका उद्देश पत्रिका संविधानाची वाचते, ते देखील आमचंच पुस्तक आहे. सांगताना आम्हाला अभिमान वाटतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा कोविड आलं आहे त्यावेळी देखील आम्ही 3 हॉस्पिटल्स या ठिकाणी म्हणजे दीक्षाभूमीला नागलोकला आणि मनसरला बुद्धा चॅरिटी कोविड सेंटरची आम्ही निर्मिती केली. त्या माध्यमातून शेकडो रुग्णांचे आम्ही प्राण वाचविले. ब्लड फॉर बाबासाहेब तर आम्ही करतोच. या व्यतिरिक्त देशातील पहिली मोठी सभा आम्ही इंडिया अगेन्स्ट EVMच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेली आहे. 2018पासून आम्ही EVM ban या ठिकाणी बॅलेट यावं याचं आंदोलन राबवत आहे आणि त्याचा एवढा मोठा परिणाम झाला. एक महिना आम्ही धरणे देऊन बसलो आणि जे 400 पारचा नारा होता मोदीचा, त्यामध्ये आम्ही त्याला यशस्वी होऊ दिलं नाही. लोक जागृत झाले की जर 400 हे पार करतील तर EVMमध्ये घोटाळा करूनच करेल, म्हणून सतर्कतेने सावधतेने लोकांना माहीत होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी मतदान केलं EVMच्या. जरी EVM हटली नाही तरीसुद्धा ज्या पद्धतीने ते टॅम्पर करण्याची त्यांची मनोकामना होती ते आम्ही हाणून पाडली. याचं फार मोठं श्रेय समता सैनिक दलाला जातं. तरीसुद्धा संकट गेलेलं नाही आहे. 50% अजूनही संकट आपल्या याच्यावरती आहे. EVM machine गेलेली नाही आहे, म्हणून आम्ही शपथच घेतली आणि आजही 6 डिसेंबरच्या दिनी आम्ही हा संकल्प करतो की जोपर्यंत EVM या देशातून हटणार नाही, बॅलेट पेपर येणार नाही, तोपर्यंत आमचा हा लढा इंडिया अगेन्स्ट EVM समता सैनिक दलाचा हा लढा सुरू राहीलच. आणि आम्हाला विश्वास आहे, कारण न्यायिक जी आम्ही लढाई लढतो, आमची सगळ्या पिटिशन देशातला रिजेक्ट झालेल्या ADRच्या, पण समता सैनिक दलाची इंडिया अगेन्स्ट EVM petition आजही सुप्रीम कोर्टमध्ये पेंडिंग आहे. आम्ही न्यायालयीन लढाई देखील लढतो, जमिनी स्तरावरची देखील लढाई लढतो. EVMच्या याच्यामध्ये आम्ही तेव्हाही मैदानात होतो, आजही आहोत आणि बॅलेट येईपर्यंत आम्ही मैदानातच राहू. तर असे विविध कार्य आहे समता सैनिक दलाचे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही माझ्या टीव्हीला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. सर, आपका पूरा नाम क्या है और यहाँ पे कौन सा काम के लिए आए जो आपकी टीम आई है?
मेरा नाम डॉक्टर महेंद्र कामले. नहीं, मेरा नाम डॉक्टर महेंद्र कामले है. मैं समता सैनिक दल का सैनिक हूँ और ब्लड फॉर बाबा साहब में एक वन ऑफ the organiser हूँ मैं यहाँ पे.
अच्छा, आज कितने लोगों ने ब्लड डोनेट किया, ऐसा कुछ आंकड़ेवारी है?
300 के करीब, 300 के करीब.
300 करीब, अच्छा.
ये ब्लड फॉर बाबा साहब, ये संकल्पना कैसी आई?
और
ऐसे बाबा साहब को एक अभिवादन करने का मन में था, है ना, तो कैसा करने का, अब उसके तरीके बहुत सारे थे, बहुत लोग करते हैं, कोई कैंडल मार्च करता है, कोई कुछ करता है, बट वो अभिवादन यानी लोगों के कैसे काम आएगा, ये इम्पोर्टेंट है ना.
अच्छा. हाँ, बहुत सारे.
बाबा साहब का काम कैसा था, खुद के लिए तो था नहीं, लोगों के लिए था, जो गरीब थे, दबके वर्ग के थे, तो वो बेस्ट क्या दे सकते हैं हम, ऐसा दिमाग में चलता था वो. तो वो टाइम पे कोविड का टाइम था, तो ब्लड का बहुत तोटा था.
हाँ,
तो फिर हमने सोचा क्यों ना ब्लड दे के ही बाबा साहब का अभिवादन करें, ताकि वो चीज़ किसी काम आए.
अभिवादन.
कैंडल लगा के ये भी एक अच्छा तरीका है, बट बोला ये किसी काम आएगा.
और जो लोग बोलते हैं, ये लोग करते क्या है?
वो दिखना भी
वो दिखना भी चाहिए ना. किसी की जान बचाना बड़ी बात है, बातें तो सभी कर लेते हैं.
सर, एसएसडी के मार्फत अभी तक कितने कैंप हो गए और सामाजिक कार्यक्रम कैसे हुए, क्या दायित्व बताया?
कैंप तो तो गिनती के बाहर हो गए, अभी तो याद नहीं रखते हैं अभी. कार्य तो सब चल ही रहे हैं, अभी मैं उतना तो बता नहीं पाऊंगा.
अच्छा, यहाँ पे आपकी डॉक्टर की कौन सी टीम आई जिनका योगदान रहा है?
ये तो गवर्नमेंट का टीम है, एक मेडिकल का टीम आया था और एक मेयो हॉस्पिटल टीम है, ये गवर्नमेंट की तरफ से आया है.
धन्यवाद सर, आपने न्यूज़ 24 के लिए मुलाकात दी, आपका आभार.
धन्यवाद.